आपण पाहत आहात हिंदुत्वाचा बुलंद आवाज, हिंदू जागर.
सालोड येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा भव्य शुभारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न. पालकमंत्री भोयर यांच्या हस्ते उद्घाटन. गावाला राज्यस्तरीय यश मिळवण्याचा निर्धार. राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांच्या हस्ते ग्रामपंचायतच्या वेबसाईटचं लोकार्पण. घरकुल, आरोग्य व बचत गट लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र व आयुष्यमान भारत हेल्थ कार्डचं वितरण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा ग्रामस्तरीय शुभारंभ व विशेष ग्रामसभेचं आयोजन 17 सप्टेंबर रोजी आमदार दत्तक ग्राम सदानंद महाराज मठ, सालोड येथे उत्साहात पार पडले. या भव्य कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा वर्धा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या शुभहस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद वर्ध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाड उपस्थित होते. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच अमोल कन्नाके विराजमान होते, तर उपसरपंच आशिष कुचेवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल भोसले, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग जिल्हा परिषद वर्धेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जाधव, गटविकास अधिकारी समर्थ शेवाळे यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर महिला व ग्रामस्थांची उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्यावेळी ग्रामस्थांमध्ये उत्साह दिसून आलाय, तर परिसरातल्या उत्सवी वातावरणाने कार्यक्रमाला एक वेगळेच रूप लाभले होते. राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळवण्याचा ठाम निर्धार. यावेळी ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना पंकज भोयर म्हणाले, सालोड ग्रामपंचायतीने राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवण्याचा ठाम निर्धार केला पाहिजे. गावाचा लौकिक राज्यभार वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, अधिकारी यांनी एकजुटीनं परिश्रम घेतले तर हा मुकुट नक्कीच सालोडच्या माथी चढेल. सालोड प्रथम क्रमांकाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांनी आपल्या भाषणात ग्रामपंचायतीच्या कामकाजांचं कौतुक केलंय. त्यांनी सांगितले की सालोडची वाटचाल प्रथम क्रमांकाच्या दिशेनं सुरू असून प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत दिली जाईल. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी अधिक मेहनत घेतली पाहिजे. शासनाच्या योजना गावात 100% राबवल्या गेल्या तर सालोड निश्चितच एक आदर्श ठरेल. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच सेवा पंधरवाडा उपक्रम 17 सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसापासून ते 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीपर्यंत शासनाच्या वतीनं विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. याचा जनतेनं लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांचं थेट संबोधन. कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मार्गदर्शन स्क्रीनवर थेट प्रक्षेपणाद्वारे दाखवण्यात आलंय. मुख्यमंत्री यांनी ग्रामपंचायतींनी स्वच्छता, पारदर्शकता आणि विकासाला प्राधान्य देत नागरिकाभिमुख कामकाज करावं असं आवाहन केलंय.
अभियान यशस्वी करण्यासाठी 5 ग्रामस्थांनी लोकसहभाग या 50,000 रुपये देणगी धनादेश स्वरूपात ग्रामपंचायत सालोड हिरापूरला दिली. माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या हस्ते सदानंद महाराज मठ परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलंय. कार्यक्रमाचं संचालन हरीश भगत यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन संजीव वाघ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी देवर्षी बोबडे, सरपंच अमोल कन्नाके, उपसरपंच आशिष कुचेवार, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच सालोड येथील नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले आहे.
सन्माननीय अमोलजी कन्नाके, कार्यक्रमाला उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी सन्माननीय परागजी सोमन, सन्माननीय भव्य अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सालोड गावातील समस्त भगिनी, ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य, आपलं सर्व दिलेलं साहित्य जेव्हा मी वाचत होतो तेव्हा लक्षात आलं की या अभियानामध्ये राज्य स्तरावर जी ग्रामपंचायत एक प्रथम क्रमांक प्राप्त करणार आहे त्यांना संयुक्त विद्यमाने चांगल्या पद्धतीने याची अंमलबजावणी होऊन आपल्या ग्रामपंचायतचा विकास कसा करता येईल, आपल्या गावाचा विकास कसा करता येईल याचा प्रयत्न या अभियानाच्या माध्यमातून नाही तर या योजनेच्या माध्यमातून, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागात राहणारी भगिनी तिचं सक्षमीकरण कसं करता येईल याच्याकरिता ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही बंद करण्याकरिता नाही, कारण जेव्हा ग्रामपंचायतच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार तर साहजिकच मी जी ग्रामपंचायत 10 वर्षापासून दत्तक घेतलेली होती त्या आमदार दत्तक ग्रामपंचायत सालोडमध्ये उपस्थित राहण्याची कबुली त्यांना त्या ठिकाणी दिली. आणि
जी शासनाने घोषणा केली त्यामध्ये स्वनिधी म्हणून आमच्या गावकऱ्यांनी 5-5 हजार रुपये देणगी सुद्धा देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये पप्पू क्षीरसागर, शुभम पण नाही.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी संपूर्ण राज्यामध्ये या समृद्ध पंचायत अभियानाचं अनावरण केलं आणि आपण गावकरी, युवक, महिला आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य.
सर तिकडनं. आशू, आशू, बाजूला बाजूला सर्व.
हे कुणाल.
और ये भी रहता है, फंडा रहता है। नहीं सर, ये रास्ता नहीं है सर, इधर में पेड़ी है पूरे, तो छोटा सा एक झोपड़ी है, यानी अपने इधर भक्तगण।
कुंडी सरपंच साहेबांच्या जवळ कुंडी. फोटो काढायला बघा, फोटो.
देशातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या हिंदू जागर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.